नमस्कार, माझे नाव तुषार मारुती आव्हाड, गाव धुळवड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. आज आमचा टोमॅटोचा प्लॉट आहे. साधारणतः पूर्ण लागवड आपली दहा एकर. दहा एकर टोमॅटो लागवडीमध्ये आपण धनश्री ॲग्रो इंडस्ट्रीजचे प्रॉडक्ट वापरतो. सुरुवातीला वीस एप्रिलला आपण लागवड केली. सुरुवातीचे चार दिवसांनी होमिस्टार इनटेक कोबरे ड्रेचिंगमध्ये टाकले. ड्रेचिंगने असा फायदा झाला, जी मुळांची वाढ म्हणतो ना आपण सुरुवातीला, ही होमिस्टार इनटेकने मुळांची वाढ झाली आणि थोडी स्ट्रोक असा मोठा, अशी पत्ती स्ट्रोक मोठा निघाला. त्याच्यानंतर पहिली आळवणी केली आपण ही चौदा अठ्ठेचाळीस एन ट्वेंटी वन, चौदा अठ्ठेचाळीस आणि एन ट्वेंटी वननी फुटव्यांची संख्या वाढली. फुटव्यांची संख्या फुटव्यांची संख्या वाढता वाढता सुरुवातीला फुटवा दहा बारा दिवस केले. त्याच्यानंतर आपण एक मध्ये परत एक ॲप्लिकेशन केलं तेरा चाळीस तेरा, तेरा चाळीस तेराने थोडीशी फुलकळी फुलकळी दिसायला लागली आणि फुटव्यांची संख्याही दिसायला लागली. त्याच्यानंतर जेव्हा फळ याची सेटिंगचा पिरियड आला, सेटिंगच्या पिरियडमध्ये आपण क्विकॉन क्विकॉन झिरो चाळीस अडतीस क्विकॉन झिरो चाळीस अडतीसचा एक स्प्रे केला. त्याने फुलकळीची संख्या वाढली आणि सेटिंग होता पण सेटिंगची संख्या वाढली. त्याच्यानंतर आपण ड्रिपद्वारे जर झालं तर झिरो चाळीस अडतीस खालून ड्रिपला दिली. त्याने आपले थोडंसं फळांची साईज साईजलाही फरक पडला. जी पत्ती आपण होती मोठी, अशी स्ट्रोक मोठा निघाला याने आणि फुलकळीची संख्या वाढली. त्याच्यानंतर मला असं वाटलं की प्लॉट आपला वाढला पण दिवसाच्या मानाने आपल्या प्लॉटमध्ये काय ग्रोथ होत नाही. मग मी सॉईल हेल्थ आणि रूट हेल्थ सॉईल हेल्थ आणि रूट हेल्थची ड्रेचिंग दिली. सॉईल हेल्थ आणि रूट हेल्थची प्रति अडीचशे प्रति अडीचशे ग्रॅम एकरी ड्रेचिंग दिली. त्या ड्रेचिंगने असा फायदा झाला की फुटव्यांची संख्या वाढली. ज्या मुळ्या पूर्णपणे बंद झालेल्या त्या मुळ्या पूर्ण ॲक्टिव्ह करण्याचं काम या सॉईल हेल्थ आणि रूट हेल्थने केलं. अशा प्रकारे आणि धनश्री ॲग्रो इंडस्ट्रीचे गजानन ताले साहेब ते वारंवार आमच्याकडे आले, त्यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं. त्यांच्याही प्लॉटमध्ये म्हणजे धनश्री ॲग्रोचं सांगायचं तर नाईन्टी फाईव्ह पर्सेंट प्रॉडक्ट मी धनश्री ॲग्रोचे वापरतो. आणि एवढं टेम्परेचरचा विषय झाला चाळीस डिग्री बेचाळीस डिग्रीमध्ये एवढा फ्रेश प्लॉट आम्हाला पाहायला मिळाला. कारण जर कंडिशन बघितली तर यावर्षी प्लॉट येणंच मुश्किल होत होतं. या प्लॉटमध्ये या धनश्री ॲग्रोमुळे हे प्लॉट व्यवस्थित आले आणि भरघोस उत्पन्न ही कंपनी आम्हाला दरवर्षी मिळवून देते. तसं जर बघितलं तर दोन हजार तेवीसची जर तरी बघितली हा हजार दोन हजार रुपये कॅरेटचा रेट होता, तो या धनश्री ॲग्रो कॅरे इंडस्ट्रीने आम्हाला दहा हजार कॅरेटचा माल पूर्णपणे निघाला. म्हणून धनश्री ॲग्रोचे मी कायम आभारी राहील. धन्यवाद.